Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये बिचुकले यांची एंट्री तर झाली, संपूर्ण महाराष्ट्राला आवडलीच असेल, पण त्यांनी ज्या दोन भूमिका ह्या घरामध्ये आज घेतल्या ना त्याच्यावरच मी माझं मत व्यक्त करायचा प्रयत्न करणार आहे, कारण की खूप सारे लोक माझ्या या मताशी सहमत होणार आहेत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की त्यांनी घरामध्ये एंट्री घेतल्या घेतल्या ते निक्कीच्या जो काय घागरा, जो काय ती बोललेली डायलॉग की माझ्या घागऱ्यात चारशे राहतात चारशे झटकते मी, त्यामध्ये गेल्यासारखं वाटले हे बिचुकले. कारण की हीच एक शाहरुख खान आहे, हीच सलमान खान, म्हणजे हीच प्रीती झिंटा, हीच मिस युनिव्हर्स, हीच सगळ्यात भारी हिरोईन, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न बिचुकले यांनी केला. आता हे त्यांचं मत असू शकतं किंवा बिग बॉसने देखील त्यांना सांगितलं असू शकतं की बाबा काहीही करा, आम्हाला निक्कीला विनर करायचंय, त्यामुळे तुम्ही तिथे घरामध्ये जा आणि निक्कीची जास्तीत जास्त तारीफ करा, जितकं काय होईल तितकं तिच्याबद्दल चांगलंच बोला, कारण की शेवटी आम्ही तिला विनर बनवणार आहोत ना, नंतर आम्हाला सांगायला होईल संपूर्ण जगाला की देख बघा हे जे बिचुकले आले होते, जे कोण घरात सदस्य आले होते बाकीचे, त्यांनी देखील निक्कीच सगळ्यात बेस्ट आहे असं सांगायचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्ही निक्कीला विनर केले की काय या गोष्टीसाठी बिग बॉसनी ही गोष्ट केली असं मला पर्सनली वाटतंय. कारण की संपूर्ण महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के लोकांना ही जी निक्की आहे ती आवडत नाहीये आणि त्याचाच फायदा घेऊन किंवा त्यांना टी आर पी खायची असेल बिग बॉसच्या घराच्या बाहेर आल्यानंतर, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जी मी ही व्हिडिओ त्यांच्यावर बनवतोय हीच व्हिडिओ त्यांना अपेक्षित असणार आहे की लोकांनी मला शिव्या द्यायला पाहिजेत, लोकांनी मला काहीही बोललं पाहिजे आणि त्यासाठीच त्यांनी हा स्टँड घेतला. कारण की ते तिकडे बोलले महाराष्ट्राला काय विचार करायचा तो विचार करू द्या, मला नाही फरक पडत, आणि त्याच दृष्टिकोनातून हे बिग बॉसनी पण त्यांना सांगितलं असणार आहे आणि त्यांनी स्वतःहून तिकडे ते पुढाकार घेतला असेल, ठीक आहे मी बोलतो, कारण की शेवटी टी आर पी त्यांना त्यांना देखील चर्चेत राहायला आवडतं. तर तो विषय झाला तो संपून द्या तिकडे. त्यानंतर त्यांनी अजून एक हे घेतली, एक स्टँड घेतला, एक त्यांनी त्यांचं मत मांडलं, ते म्हणजे अंकिता, पॅडी भाऊ आणि जे आपले डीपी भाऊ आहेत ह्यांना ते कुचकं म्हणाले. कुचकं म्हणजे ह्यांनी शंभर टक्के तिकडे टार्गेट फिक्स केले होते की कोणाला खराब दाखवायचं आहे आणि कोणाला चांगलं दाखवायचं आहे. चांगलं दाखवण्यामध्ये तर निक्कीला एक नंबर ठेवलं, त्यानंतर जी आपली वर्षाताई आहे त्यांना ठेवलं आणि जे वाईट आहेत कुचके आहेत त्यामध्ये ठेवलं कोणाला तर सगळ्यात स्ट्रॉंग जी कोण या bigg boss marathi season पाच मध्ये जिंकण्याचे चान्सेस आहेत ती म्हणजे अंकिता वालावलकर, त्यानंतर जे आपले पॅडी भाऊ, त्यानंतर डीपी भाऊ, या तिघांना इतका टार्गेट करायचा प्रयत्न केला, इतका टार्गेट करायचा प्रयत्न केला ना, म्हणजे फक्त घाणच बोलायचा प्रयत्न ह्यांच्याबद्दल तिथं केला गेलेला आहे. आता हे मला पर्सनली ही गोष्ट समजत नाहीये की असं त्यांनी का केलेलं आहे. मला नाही वाटत की त्यांचं स्वतःचं डोकं हे असू शकतं आणि जरी असलं तर त्यांना फक्त चर्चेत राहायचंय आणि त्यासाठीच त्यांनी त्यांच्यावर निगेटिव्ह व्हिडिओज व्हाव्यात यासाठीच त्यांनी हा संपूर्ण जो काय घोळ केलेला आहे ना तो केलेला आहे. कारण की पॅडी भाऊनी त्यांची तिकडे चांगली जिरवली बिचू बिचुकल्याची, तुम्हाला राष्ट्रपती व्हायचंय ना, मग जे राष्ट्रपती पहिले होऊन गेलेत त्यांनी काय काय केले आणि तुम्ही काय करताय, नाही नाही नाही, तिथं म्हणजे बिचुकल्याचं जे काही तोंड आहे ना ते पार असं बारीक झालं होतं आणि तिकडे त्यांच्याकडे प्रश्नाचे उत्तर नव्हते. ते वर्षा त्यांना तिकडे ते बेडरूममध्ये घेऊन गेली आणि वर्षाताईंना ते बिचुकले म्हणतात मी ह्यांचं थोबाड फोडीन बरं का, मी काही बी करेन बरं का, ह्यांना शांत बसा, ह्यांची लायकी नाही आणि काय नाही, अशा प्रकारच्या गोष्टी जे बिचुकल्यांनी घरामध्ये केलेल्या आहेत ना त्या पर्सनली मला तरी आवडलेल्या नाही आहेत आणि ते खूपच वाईट दिसलेलं आहे. मला पर्सनली ती गोष्ट आवडलेली नाहीये. मित्रांनो तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की ही खूप वाईट गोष्ट ही बिचुकल्यांनी केलेली आहे. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.